इथेच आणि चटई झोपी आहे ते.
वारा तर येतोय मस्त, बोला.
मस्त वारा येतोय. जांभळाच्या झाडाखाली उभे आहे आम्ही.
<laughs> तर आम्ही ॲक्च्युली जात होतो बाहेर असं जेवल्यानंतर राऊंड मारायला. नमस्कार, तुमचं स्वागत आहे तिसऱ्या भागात कोकणची माती ह्या सिरीजमध्ये. तर आम्ही येत होतो तर ऊन आहे, 2:30 वाजले,
काय?
अडीच
किती?
अडीच
अडीच
<laughs> 2:30.
अडीच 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 वाजले आहेत.
वाव, 2:15 झाले होय पण
अडीच वाजले, तर खूप ऊन आहे. पण इकडे जर हवा यायला लागली, बोललो तर थांबूया थांबूया, हवा घेऊया. मस्त शांत गार वातावरण, इथे झोपू पण शकतो. फॅनपेक्षा जास्त हा वारा लागतोय
हा नॅचरल हवा आहे ना,
नॅचरल, हा एकदम जोरात येते. आता माईकवर पण हिट होत असणार हवा, आता आपला आवाज पण नाही येणार.
जात असेल.
थोडा वाटतं. चला, आपण जास्त हवा घेतलेली आहे.
बंद होत.
अरे रे रे रे, गॉट it.
<laughs> व्हिडिओज बंद होती.
नाही
<laughs>
चल ठीक आहे, ये.
नाही, चालू होती. अरे रे रे म्हणजे स्टोरेज फुल झाली, तर ती मला करावी लागेल आता तिकडे.
तेच अर्धवट स्टोरेज फुल झाली.
हा असा निसर्ग आहे इकडे.
आता आम्ही चाललोय 2 मैल.
2 मैल.
2
तुम तो ठहरे परदेसी, साथ क्या निभाओगे, तुम तो ठहरे परदेसी.
हा जो रोड आता बनलाय,
या रोडवरती
तर काय वाटतं, पाय वाटत चांगली होती की रोड बनलाय ते चांगलं आहे?
नाही, रोड बनलाय तर चांगला आहे ना. पायवाटमध्ये कसं होतं, जरा ऊन रखरखीत झाला ना का ती माती तापायची, त्यामुळे चालायला व्हायचं ना. आता कसं आहे, रोड बनल्यामुळे चालायला व्यवस्थित मिळेल.
आता म्हणून ऊन रखरखताय,
डांबर पण तर हीट होत.
पण डांबरामुळे एवढं वाटत नाही ना.
बिना चप्पलचा आपण चालू शकतो काय?
पण नाही, बिना नाही, बिना चप्पलचे नाही चालू शकत.
मी ह्यांना विचारलं की अरे उन्हात जायचं, घाम येणार वगैरे, तर त्यांच्याकडे एक आयडिया आहे की उन्हात तुम्ही फिरू शकता आणि तुम्हाला गरम पण नाही होणार. तर ती काय आयडिया आहे?
उन्हामध्ये आहे ना जरा स्लो चालायचं, म्हणजे तुम्हाला घामाघूम पण होता येत नाही आणि असं थकवा वाटत नाही.
म्हणजे फास्ट चालल्यावर
हां, फास्ट चालल्यास उन्हामध्ये त्यातलं कसा घाम निघून जातो, आपल्या अंगातलं पाणी निघून जाते, त्याच्यामुळे थकवा येतो.
घाम वगैरे थकवा आहे.
आणि मग तो आपल्याला हां स्लो म्हणजे असं रमत गमत जायचं एकदम, हां एकदम शांतमध्ये एकदम, म्हणजे कोणत्या टेन्शनमध्ये नाही असं.
म्हणजे स्लो म्हणजे कसं एकदम असं. हिच्यामुळे आम्ही आता मध्ये जोरात चालत होतो, हिच्यामुळे ही जोरात चालू होती.
गप. काय पण काय पण बोलतो.
हे
तर दोन वाटा आहेत, एक इकडनं जाते इकडनं जाते.
It's about.
पप्पा बोलतात मी नेहमी इथे कन्फ्यूज होतो. तर हे तर सरळ दिसतंच आहे ही वाली वाट की तिकडे संपलंय, काय नाही तिकडे. हीच पकडायची आहे. येताना ते हिनीच आलेलो. ही आहे खरी कोकणातली पायवाट, कोकणातली निशाणी एक नाही काय, कोकणातली खासियत.
पायवाट,
पण कोकणात कधी कधी ह्याच पायवाटा कुठल्या तरी वेगळ्या दिशेकडे पण वळतात.
हो, dramatic dramatic.
Yes, that's true.
त्या पायवाटेने
पण नवीन माणूस आला तर ही पायवाट चुकवतेच चुकवते
तो त्याला कसं माहिती असणार? अरे त्याला माहिती नसतं ना.
आणि ह्याला चकवा बोलतात.
मग डायरेक्ट चकवाच बोल ना की चकवा म्हणून
<laughs>
पण
पण एक कोकणामध्ये कन्सेप्ट आहे. आता ती काय आहे, चल चकव्याची कन्सेप्ट सांग चल, नक्की काय चकवा?
डेस्टिनेशन पर्यंत पोचायला देत नाही.
मराठी मराठी
बोलली ना डेस्टिनेशन म्हणजे आपल्याला जिथे पोचायचं तिथपर्यंत आपण, हा, आपल्याला फसवणूक होते त्या
आपल्याला पोचायला देत नाही. फिरवून फिरवून परत तिथेच आणणार तुला, फिरवून फिरवून
जिथे तू
बस.
परत तिथेच आणणार.
अरे काहीतरी इलॅबोरेट कर. हे काय चकवा असं काहीतरी.
इलॅबोरेट काय करू. अरे पुराणे जमान्यामध्ये जे सांगितलेलं आहे, आपले बघ, आपले आजी आजोबा वगैरे पण सांगतात की रस्त्यावरती आणि कोकणाच्या रस्त्यावरती तर हे गोष्ट होतेच होते. चकवा म्हणजे तुला सारखं सारखं येऊन फिरून फिरून सारखं सारखं तिथेच आणणार असं आहे.
हळू चाला हळू,
त्यामुळे तो खूप जणांना अनुभव येतो, काय काय जण नाही एक्सपिरियन्स करू शकत, पण ज्यांचे वाईट नशीब असतं किंवा ज्यांना हे केलेलं असतं, हां, त्यांना भेटतोच चकवा असं बोलतात.
चकवा भेटतो. मग ते नुसते त्याच रस्त्यावर फिरत राहतात असं.
हां हां, जोपर्यंत सकाळ होत नाही तोपर्यंत, कारण हा चकवा फक्त रात्रीचा लागतो.
आणि हे तू मानते.
दुपारचा पण लागतो, दुपारच्या 12च्या टोकाला.
केव्हा तरी मानावंच लागते. जर तुझी <laughs> पुढचे स्टार तुझे खराब असतील ना, तुला ते फिरवतच बसणार तुला.
हां, फिरवतच बसणार तुला.
मग तर आता ज्याला रस्ता माहिती आहे त्याला तर समजणार ना, अरे मी त्याच रस्त्यावर येतोय.
जो एक्सपिरियन्स पर्सन आहे, जो इकडचाच रहिवाशी आहे, त्याला बरोबर कळणार.
हा, त्याला माहिती असते.
पण आपण आता समजा मुंबईवरून आलो, आपण नवीन आहे.
तुला आठवते आपण याला गेलेलो, चौक्याला गेलेलो आणि दत्त जयंतीला आणि ते असं हे परबांच्या घरी जाताना आपण बघ फिरत फिरतच राहिलो, माहिती आहे ना?
हां हां, आठवते.
ते फिरत नाही राहिलो
हां,
अरे हो, पण तो रस्ता भेटला का
ते,
पण रस्ता आपल्याला भेटत नव्हता.
आपल्याला? त्याचा रस्ता भेटतच नाही होता ना.
तर तो कारण तो रस्ता चुकीचा पकडला त्यांनी.
अरे चुकीचा जरी असला तरी वाट तर तिथूनच गेली ना शेवटी.
हां
तो माणूस तिथूनच आला ना न्यायला आपल्याला.
हां, कळालं.
मग
तो आपल्याला चकवा लागला होता, बट आपले स्टार्स चांगले होते म्हणून एक आपल्याला फिरलो नाही आणि एक एक्सपिरियन्स माणसाने आपल्याला वाचवलेलं त्यावेळेला.
हा, स्टार चांगले होते म्हणून आपण कुठे फिरलो नाही आपण. हा, तर तो
आणि ज्या वेळेला आपल्याला ती वाट सापडली तेव्हा आपण हश केलेलं.
आणि आपण जिथे उभे राहिलो ना तिथेच तो माणूस आला ना न्यायला आपल्याला.
हा, तुला आठवत असेल की नाही माहिती नाही, मला तर आठवलं.
आठवत आहे मला, पण माझा विश्वास नाही तरी पण.
हा,
ओके.
विश्वास नाही, नाही नाही, विश्वास तुला ठेवावाच लागणार.
काय जबरदस्ती आहे सगळी.
तू तुझ्या फॉलोअर्सना, तुझ्या फॅन्सना सांग ही गोष्ट.
फॅन्स नाही माझे, सबस्क्रायबर असतील.
कोण फॅन्स नाही? हा, मग तुझ्या सबस्क्रायबर्सना सांग की असं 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 झालेलं आमच्यासोबत.
आता तर सांगितलं ना.
तू एक स्टोरी वेगळी.
कोणतं गाव होतं ते सांग, गावचं नाव काय होतं?
मालवण ऑफकोर्स.
अरे ते अच्छा, मालवणच झालेला.
मालवण, मालवण चौके.
हिचा प्लॅन फस्त झाला. आईस्क्रीम खाण्याचा प्लॅन होता पण दुकानच बंद आहे. एवढ्या लांब चालत आलो आणि आता बाजूला बघतो घरात पण.
बंद केला.
किती वाजता उघडणार? तोपर्यंत तुमची दाढी होईल.
खाजा बनतोय.
हां,
तुमच्याकडे आहे का आईस्क्रीम वगैरे?
अरे यार, दुकान बंद झालं, एवढ्या लांब उन्हातून आलो, फायदा नाही झाला. आता एक ह्यांची शेविंग करायची आहे.
तुमच्या दोघांमुळे फसली आहे मी, नाही तर मस्तपैकी झोपले असते मी.
जा अशी धावत
धावत जाशील.
हा गप. मला
ह्याच्याकडे तर नाही.
विचार.
आईस्क्रीम असतं खातात.
विचारा
आईस्क्रीम कुठे आहे?
कुठे भेटली?
गेला.
अच्छा, गाडी घेऊन होता.
गाडी होती.
अरे यार,
हो, दाढी करायची आहे.
नशिबातच नाही यार. आईस्क्रीम वाला पण होता गाडी घेऊन, तो पण पुढे.
फोन नंबर आहे का आईस्क्रीमवाल्याचा?
अरे यार,
तोपर्यंत बसा इथे, मी दाढी करतो. बघूया आला तर येणार आहे परत.
रिटर्न.
पाणी आहे का? पिवताच आहे ना?
वाह, हिचं नशीब उघडलं. आम्ही देवळाकडे गेलेलो, पण ते मी शूट नाही केलं कारण भाग मी संपवलेला. पण आता इथे परत आल्यावर गेला, अरे दुकान उघडलंय. आता आलोच आहे तर आईस्क्रीम बघू काय काय आहे इकडे.
उफ,
एक छोटी बॉटल द्या ना पाण्याची, 10वाली.
कशाला?
पाणी घरी भेटेल.
आईस्क्रीम घ्या.
अरे मला पाहिजे ना.
अच्छा.
मोठी देऊ.
हां, आईस्क्रीम काय हो?
आईस्क्रीम आहे.
बघायला भेटेल काय?
हा.
कुठलं कुठलं आहे?
बघायला भेटेल.
बघायला कशाला?
बघल्याशिवाय कसा खाणार?
ते बघायला भेटेल का विचारलं, बघितलं असतं कोण.
एवढी मोठी हवी आहे?
ती 20 वाली.
छोटी नाही. हा ती
हा, बस झाली.
आईस्क्रीम.
ही 10वाली.
फोडा. बस तिकडे बस, तिकडे सावली.
आईस्क्रीम किती? 20 वाला दाखवू?
काय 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 आहे भाई, घाबरलो.
20 वाला.
बर्फाची सोडून कोणती आहे?
खायचा नंतर बघायचा. पहिला खाऊन बघा आणि गोड लागला तर परत येऊन घ्या.
<laughs>
चांगली लागली तर पैसे.
धरा, पाणी प्या थोडं थोडा.
देऊ का?
उघडा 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 उघडा.
हा, देवा देवा.
हा द्या. मला दे ना ती.
चार.
अरे हे काय?
चार नाही, तीन देते ना, एक बरं.
एक तुम्हाला.
घ्या.
मँगो
बघ ग.
20.
आईस्क्रीम आहे असं.
चांगला आहे.
मँगो दुसरा कुठला आहे का? पिस्ता वगैरे?
कपवाला.
पिस्ता.
डायरेक्ट घशावर मारतोय तर.
हे कसं खोलतात रे?
तसंच व्हॅनिला.
व्हॅनिला आहे का? हे बघ असं आहे. ओ, चमचा द्या ना. चमचा नाही दिला.
वास मस्त येतोय.
मँगोच आहे हो माझ्याकडे शिल्लक.
आणि ते काटी बिटीचे पण नाही ना?
नाही देव हा.
कॅन्डी.
कॅन्डी, ते काजू कॅन्डी म्हणून आहे.
नको द्या, चमचे द्या.
नको, काजू नको.
ते आम्ही जावई, हे माझी मुलं.
It's natural.
हां,
आहे ना, चांगली आहे.
चांगला आहे ते. आणि ही कंपनी नवीन आहे इथे मानगावमध्ये. असू दे ना, पोरगी घेऊन ये. पोरगी काय करते?
मला ह्याच्यामध्ये व्हॅनिला चांगली लागेल है ना?
पोरगी का मग त्यांका मजुरी काय?
खाजा बनव.
पेप्सी वर ह्या कुठल्या पेप्सी?
ईशा जर ईशान परत विचारलं ना तर तू ह्याच सांगायचा की तुका तो माणूस गाडीच घालीत होतो.
इथे मँगो आईस्क्रीम घेतलं आम्ही आणि ते खूप टेस्टी आहे. आणि अशा वातावरणात बसून खाणं म्हणजे अजूनच मजा येते.
बहिणीचा बापूस काय असत ना, माका बोला.
<laughs>
घाबरलो.
मोये मोये.
आवाज थांब. आणि अशा वातावरणात बसून खायला अजूनच खूप मजा येते. टेस्टी आहे.
멀리서 누가 날 부르는 소리 자꾸 가슴을 두드리는.